हॅलो हॅलो, नमस्कार नमस्कार. Marathi Mood रिॲक्टच्या पंधराव्या एपिसोडमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर सर्वात पहिले कसा आहे आपल्या सगळ्यांचा मूड?
मस्त आहे.
एकदम मस्त आहे.
सर.
मस्त. सगळ्यांचा मूड चांगला आहे, सगळे छान दिसतात.
झकास.
फक्त सारंग थोडी हेडस्पेस देशील तर बरं होईल, खूपच जवळ आहे. हा.
आणि म्यूट पण आहेत ते. म्यूट पण आहेत ते.
काय?
म्यूट वर आहेत ते ते.
म्यूटवर होते ते. Okay okay. तर आज आपण करणार आहोत रिॲक्ट एक अ, वाटतो इंटरेस्टिंगचा सिनेमा, बघितल्यावरच करू. कुठला सिनेमा आहे तो प्रदीप?
बेटर हाफची लव्हस्टोरी.
Yes yes, बेटर हाफची love story. So let's dive into our trailer. पहिला ट्रेलर बघूया आणि ॲज युजल आपण कसं रिॲक्ट करतो ट्रेलर बघितल्या बघितल्या तसं रिॲक्ट करूया. Without wasting any time, let's move towards the trailer. Yes. सर्वात पहिलं प्रदीप, कसा वाटला सिनेमाचा ट्रेलर?
फालतू.
ओके. रेशम?
गाण्याचं नाव पण नाही वाटतं.
गाण्याचं नाव आलतू फालतू आहे. तिथे आलतू फालतू नाही, ते फालतू फालतूच असायला पाहिजे होतं ऍक्च्युली.
ओके. रेशम?
अं, नाही खास वाटलं मला एवढा काही, म्हणजे बोरिंग.
अ, सारंग?
वाईट.
गोवर्धन?
नाही, मला पण नाही आवडला. का की ही स्टोरी मला असं वाटतं की ती तेलुगू पिक्चर सारखी स्टोरी अशी वाटते त्यामध्ये.
नाही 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 नाही, sorry sorry sorry. Telugu, Tamil, Malayalam हे पिक्चर तिकडे असे फालतू पिक्चर करत नाहीत.
हा, तमिळ.
फॉर your information. त्यांचा हे नका, इन्सल्ट नका करू.
ओके ओके, ठीक आहे ठीक आहे. काय आपण ठीक आहे, सगळ्यांनाच जर फालतू वाटलं, सगळेच एका पे- पानावर आहेत. काय कळली स्टोरी?
स्टोरी तर काय आहे, प्रेम कहाणी दाखवली आहे, लग्न झालेलं आहे आणि त्याचं दुसरीकडे अफेअर असेल कदाचित.
अफेअर पण चालू आहे.
डबल डेट अफेअर सुरू आहे आणि त्यात मग नंतर तिला कळतं तिचं आत म्हणजे ती ऑफ झाली वगैरे असं दाखवलं असेल आणि त्याची आत्मा त्याच्यात येते आणि मग ती त्रास देते आणि त्यातनं त्यांनी कॉमेडी करण्याचा प्रयत्न केलाय, पण ती जमली नाहीये बिलकुल त्यांना.
सारंग?
ऑलमोस्ट स्टोरी लाईन तशीच आहे आणि त्यात अनिकेत विश्वासरावचं भगवान नावाचं कॅरेक्टर दाखवलंय. तर मला वाटतं की त्याला असं देवाचं वगैरे काहीतरी स्वरूप देऊन तो त्याला वाचवण्याचा असं मित्रत्वाच्या भावनेने काहीतरी प्रयत्न वगैरे करत असेल आणि तशीच ती स्टोरी लाईन आहे. आणि जसं रेशमजी म्हणाले की प्रयत्न केलाय कॉमेडी करायचा, ट्रेलरमध्ये तर यशस्वी नाही झालेत, सिनेमात कदाचित होऊ शकतील. पण मला असं वाटतं की subodh bhave जे काय इतकी वर्ष करत आला होता बायोपिक, मला वाटतं त्यांनी बायोपिकच करावे, हे याच्या नादी लागू नये.
प्रदीप?
काही नाही, कॉमेडी करण्याच्या नावाखाली काहीतरी थिल्लरपणा गेलेला आहे याच्यामध्ये असं मला वाटतंय. बाकी वेगळं काहीच नाहीये. तेच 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 तेचपणा झालेला आहे. subodh bhave यांना आता कुठल्या प्रकारचे रोल करायचे बाकी राहिलेत असंच विचारायचं आपल्याला, आपलं बाकी राहिलंय. बायोपिक करून झाले, सगळे सिनेमे करून झाले, आपल्यापेक्षा निम्म्या वयाच्या अभिनेत्रींसोबत मालिकांमध्ये काम करून झालं, आता सिनेमामध्ये पण काम करून ऑलमोस्ट झालेलं आहे. म्हणजे त्या बाबतीत त्यांचा अनुभव खूप वाढलेला आहे.
त्यांची झीवर आता नवीन मालिका येते.
हा, आणि जी ही झी मराठीवरची मला पण सोशल मीडियावरती स्क्रोल करताना ना ते येतं, जाहिरात येते ती, तर त्याच्यामध्ये पण असंच काहीतरी तुला पाहते रे टाईपची कुठली तरी मालिका अजून येणार आहे वाटतं बहुतेक, का आली माहित नाही, तर त्याचं एक ऍडव्हर्टाइजमेंट येत असते.
नवीन मालिका येते. आली आली.
म्हणजे त्या बाबतीत परिपूर्ण अभिनेते म्हटलं की subodh bhave. सगळ्या बाबतीत आता त्यांचा अनुभव झालेला आहे. कॉमेडी करायची शिल्लक राहिली होती, ती फेल झालीये, पण तो पण अनुभव त्यांनी घेतलाय.
पण जुन्या चित्रपटांमध्ये त्यांनी कॉमेडी केलेली आहे. मला त्या चित्रपटाचं नाव आठवत नाहीये, पण अशोक सराफांचा नाव आठवत नाही.
कुठल्या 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 कुठल्या
आहे आहे आहे.
अशोक सराफांचा एक चित्रपट आहे, जुना चित्रपट आहे.
कुणाचा?
नाही, बऱ्याच सिनेमात त्यांनी कॉमेडी केली आहे.
अशोक सराफ यांचा. केलेली आहे
ह्याच्या
एकदा धोबी पछाड,
जुन्या चित्रपटात.
आधीचा पण त्यांचा जो सिनेमा होता अं, वाळवी, त्यातही त्यांनी बरं काम केलंय.
एकदा धोबी पछाड मध्ये नाही नाही एकदा धोबी पछाड मध्ये आहेत का ते?
वाळवी सिच्युएशनल कॉमेडी.
नाही.
वाळवीमध्ये कॅरेक्टर कॉमेडी करत नव्हते.
हो हो हो, एक डाव धो- धोबी पछाड, येस.
हा,
विदाउट वाळवीमध्ये कॅरेक्टर कॉमेडी करत नव्हतं, त्यांच्या बरोबर होणारी सिच्युएशन आपल्याला कॉमेडी वाटत होत्या.
सिच्युएशन्स. हा, पण त्यात त्यांनी काम व्यवस्थित म्हणजे सोबर काम केलंय.
सुबोध, एक सेकंड, subodh bhave हा उत्कृष्ट ऍक्टर आहे ह्याबद्दल मला वाटत नाही कोणालाच काही डाऊट असला पाहिजे.
वादच नाही.
हा, की तो ऍक्टर उत्कृष्ट आहे आणि मराठीतले मोजके जे दिग्गज ऍक्टर आहेत त्यात आपण त्याचं नाव घेऊ शकतो, एवढा मोठा ऍक्टर आहे. एखादा रोल फसू शकतो त्याच्यात.
एखादा.
आपण आज बोलतोय ते.
नाही, पण त्याच्यासारखा एखाद्या हुशार नटाने आणि स्वतः दिग्दर्शक असताना अशी स्क्रिप्ट निवडावी आणि अशा फिल्ममध्ये काम करावं तर म्हणजे कळत नाही, म्हणजे कुठचा विचार काय मेंटॅलिटीनी हे लोक काम करतात.
हम्म.
पण मग अच्छा ठीक आहे, आपण बोलता बोलता मग परफॉर्मन्स बद्दलच बोलूया. कसे वाटले तुम्हाला यांचे परफॉर्मन्स एक एक करून?
मला मुळीच नाही आवडला कोणाचाच.
मला मला तर एक मला तर एकही कॅरेक्टरचं आवडलं नाही, काहीच नाही आवडलं.
मला पण नाही आवडला तो.
म्हणजे एक तर कॅरेक्टरची निवडच कुणी केली आणि कशी केली हा प्रश्न आहे. एक सिनियर कलाकार आहे, एक एकदम त्याच्या निम्म्या वयाची ऍक्टर घेतली, ती त्याची बायको दाखवली आहे जी मुलीच्या वयाची आहे. आणि बघा ना तुम्ही त्या ट्रेलरच्या खालच्या ज्या कमेंट आहेत ना त्या सुद्धा जर वाचल्या ना तर लक्षात येईल की ही सामान्य, आपण खूप सामान्य लोक आहेत, आपल्या सामान्य लोकांना ही गोष्ट कळते आणि हे डिरेक्टर आणि कास्टिंग डिरेक्टर किंवा पिक्चरच्या टीमला कळत नाही, म्हणजे कमाल आहे.
मला माहित आहे.
मला तर असं वाटतं की ते अ, कथा जी आहे ना ते एका पिक्चरवरून काही घेतल्यासारखं वाटतं. त्यामध्ये ब्रेन दोन प्रकारचे, म्हणजे हा- एक डावा आणि एक उजवा, असं तेलुगू एक पिक्चर आहे त्यामध्ये, म्हणजे बघितल्यावर लक्षात येतं की त्यामध्ये कसं दाखवलं, दोन ब्रेन दाखवलेत एकाच माणसामध्ये आणि प्रेम पण एकाच पोरीबरोबर होते. ते तशीच अ, कथा ह्या ह्याच्यामध्ये दाखवले गेले असं वाटतं, कारण की त्यामध्ये आत्मा त्याच्या त्याच्या त्याच्यामध्ये जातो हे दाखवलं गेले. सेम टू सेमच वाटतं मला तर, काही फरक म्हणजे असं अं, वेगळं काही असं काही वाटत नाही त्यामध्ये, म्हणजे असं सांग.
ओके. मला अ, मला माहित नाही तुम्ही किती नाटकं वगैरे बघता, पण हे जे परफॉर्मन्स आहेत म्हणजे भरत जाधव, सिद्धार्थ जाधव, त्या एनर्जीची लोक जेव्हा ते ड्युअल कॅरेक्टर्स करतात स्टेजवर वगैरे, ते आपण बघतो, हे त्या टाईप त्या जॉनर फार्समध्ये जाणारी आहे जे, त्याच्यामुळे मला वाटतं ते अ, ह्या लोकांना ते नाही जमलंय.
बरोबर.
कारण तुम्हाला ते दोन ऍक्टर्स, दोन कॅरेक्टर्स दिसत नाही ऍक्टिंग करताना. सो बोल बोल.
मुळात मला कास्टिंगच पटली नाहीये. म्हणजे अ,
हम्म, तेच तेच बोललो.
हम्म.
एकदमच म्हणजे prarthana behere काय, नंतर रा- rinku rajguru काय आणि aniket vishwasraoला मेन रोल असावा माझा तरी असं मत होतं. पण त्यांना मित्र दाखवण्यात आलं.
हा मेनच रोल आहे. हा मेनच रोल आहे.
मित्र दाखवण्यात आला म्हणजे सुबोध भावेच्या ऐवजी त्यांनाही.
पण हे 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 आपलं परसेप्शन आहे. तू पिक्चर बघितल्यावर हिरो, प्रत्येक कॅरेक्टर हिरो असतं सिनेमाचं.
हो, माझंच.
हे मराठीमध्ये आजपर्यंत मेन रोल कॉन्सेप्टच नव्हती.
मुख्य मुख्य भूमिका.
आणि तुम्ही आत्ता जो उल्लेख केला ना याचा की ड्युअल कॅरेक्टर, म्हणजे एकच माणूस दोघांचे
हम्म.
हम्म.
पात्र करतोय आणि ते सुद्धा फक्त दोघांचीच पात्र आहेत, ते सुद्धा नीट जमलेलं नाहीये. पण मला हे तुम्ही बोलत असताना मला ते आठवलं, वऱ्हाड निघालाय लंडनला, लक्ष्मण देशपांडे यांचं नाटक होतं.
हम्म.
चोपन्न का त्रेपन्न काहीतरी कॅरेक्टर एकाच माणसाने केली आहेत आणि ती पण ऍट ए टाइम, म्हणजे एकाच वेळेला एक जण बोलतोय मग लगेच त्याला दुसरा रिस्पॉन्स देतोय, असे जवळपास त्रेपन्न ते चोपन्न कॅरेक्टर त्यांनी केली होती. आणि हसून हसून म्हणजे आपण अगदी बेजार होऊ शकू असं ते नाटक होतं, वर्ल्ड रेकॉर्ड नाटक होतं. आणि मी माझ्या लहानपणी ते नाटक बघितलं होतं. अजूनही म्हणजे ते त्यांच्या स्टेजवरचा तो परफॉर्मन्स बघून अजूनही म्हणजे कमालीचा परफॉर्मन्स होता. आणि हे यांना दोन दोन कॅरेक्टर सुद्धा नीट करता येत नाहीत, स्टोरीमध्ये काही दम नाही, काहीतरी पानसटपणा, थिल्लरपणा, तोच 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 तोचपणा.
अच्छा, मला
वाईट वाईट सिनेमा कसा असू नये ना, ह्याचं हे आदर्श उदाहरण आहे.
अच्छा मला एक प्रश्न तुम्हाला वि- एक आहे माझ्या मनात, पण ठीक आहे, म- मी चांगलं असं नाही विचारत आहे. माझा प्रश्न बघा, कुठली गोष्ट ट्रेलरमध्ये स्टँड आउट झाली तुमच्यासाठी? चांगली पण असू शकते, वाईट पण असू शकते.
चांगली तर काहीच नाही झाली.
वाईट सांगू शकतो.
हा, वाईट सांगा, चला ठीक आहे.
वाईट तो शेवटला जो काय प्रयत्न केला ना त्यांनी ग्राफिक्स आणि त्याचा की सुबोध
<chuckles>
हम्म.
भावेला उभं केलंय त्यात
हं,
अर्धनारीश्वर सारखं.
rinku राजगुरूला टाकण्याचा
बरोबर. <chuckles>
हम्म.
जो काय, हा म्हणजे ते चला हवा येऊ द्यामध्ये जे काय अं, बनतात ना ते कुशल बद्रिके आणि सागर कारंडे, त्याहून वाह्यात
<chuckles>
नाही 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 नाही.
होते.
ते जे मीम्स आपण बघतो ना, खाली धड एकाच असतं, वरती हे चेहरा एकाचा लावलेला असतो आणि ते डान्स बिन्स करतात, पॉलिटिकल वगैरे नसतात का ते, तशा टाईपचं मला तर तो
हम्म.
हम्म.
फील आला. म्हणजे एकदम बेसिक बा-, बालवाडी छाप वाटलं मला ते.
हम्म.
<chuckles>
स्नॅपी.
इन शॉर्ट मला काय वाटतं माहितीये, चला हवा येऊ द्यामध्ये तो एक सेगमेंट येतो तुकरटवाडी, तर हा तुकरटवाडीचा सिनेमा आहे, तिथे दाखवावा त्यांनी, तिथे प्रमोट करावा आणि तिथेच सिनेमा दाखवून विषय संपवावा.
हम्म. गोवर्धन, तुझ्यासाठी काय गोष्ट अशी स्टँड आउट झाली यार ही मस्त आहे, ही एक गोष्ट मी विस- म्हणजे नोटीस केली?
नाही, मला आहे ना ते अं, जेव्हा सुबोध भावे सरांनी जे ऍक्टिंग करताना आहे ना ते डबल हे करत होते, ऍक्शन म्हणजे कॅरेक्टर करत होते, त्यामध्ये मला असं वाटत होतं की अरे ते अं, दारू पिऊन क- कसं करतात ते ऍक्टिंगच दिसत होती. म्हणजे असं डबल वाटतच नव्हतं मला. म्हणजे मला तेच फक्त खटकलं आणि जे चालू होतं ना एकच कॅरेक्टर सारखं सारखं, म्हणजे मला तेवढं खटकलं ते.
रेशम?
ॲक्टिंग करण्याचा प्रयत्न, कॉमेडी करण्याचा प्रयत्न.
ओके.
हं, प्रयत्नच प्रयत्न वाटत होते.
एक एक डिरेक्शन पर्स्पेक्टिव्हने जर तुम्ही कोणी नोटीस केलं, एक ट्रोजन हॉर्स होता ट्रेलरमध्ये. तुम्हाला कोणाला माहिती आहे की नाही मला माहित नाही. ट्रोजन हॉर्सची एक स्टोरी आहे. तर तो ट्रोजन ह्याच्यात पण दाखवले ना, ते आत घुसते शरीराच्या आत.
हो.
हो, हो.
तसाच एक
हम्म.
हो, तेच आहे.
ट्रोजन हॉर्स आहे की तो ते एका शहराच्या आत एक त्या अ, घोड्यामधून सैन्य घुसतात आणि तो म्हणजे असं वाटलं की यार एक साईडला डिरेक्टरने खूप विचार केला, डेप्थ दिली आहे, लेयर्स टाकले आहेत, पण जिकडे गरज होती तिकडे फॉर सम रिझन गणित नाही बसले असं बघूया. सेट्स खूप फेक होते, म्हणजे हे माझं एक मत आहे की सगळे सेट फेक वाटत होते. घर फेक वाटत होतं, जेल फेक वाटत होतं, ऑफिस फेक वाटत होतं.
पण आर्ट डिरेक्शननी काहीतरी केलंय. अ, फटाफट फटाफट वन लाईन मध्ये अ, आपण ऍक्च्युली काय जर आवडलाच नाही तर खूप खेचण्यात पॉईंट नाही. पटकन आपला Marathi Mood मीटर काढा. चलो रेडी, वन टू थ्री. मला माहिती आहे सेमच उत्तर असणार आहे सगळ्यांचं. झोप येते, झोप येते, झोप येते, झोप येते.
खरंच झोप येते.
झोप आली, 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 झोप आली. अ, एक
म्हणजे दिग्दर्शक संजय अमर यांनी अ, प्रेम रतन धन पायोचं सहाय्यक दिग्दर्शन म्हणून काम केलं.
ऍक्च्युली ना
नाही, असोसिएट असणं आणि मेन असणं याच्यात फरक असतो खूप काही. जसं आपण बोललो बजेट, स्टोरी, अरे आपण डिरेक्टर संजय अमर आहेत, त्यांनी प्रयत्न केलाय, मोठी कास्ट मिळाली आहे, नसेल बसलं गणित. सो Marathi Mood तर्फे त्यांना तरी शुभेच्छा.
नाही, थांबा, थांबा. मला आहे ना, मी आहे ना अ, काही पोर्टल्सवरचे ना त्यांचे रिॲक्शन्स आहेत ना, मला ते वाचून दाखवायचे आहेत.
हा थांब या प्लीज प्लीज हे सेव्ह कर, एडिटरसाठी पण सेव्ह कर.
आणि काय माहिती का, आपण सगळे खूप बोर झालो.
हा, एडिटरसाठी पण सेव्ह कर.
हा.
चांगली एडिशन आहे आपल्या ट्रेलर रिॲक्टला.
हा. याचं कारण काय माहिती का, कारण हा घोस्ट कॉमेडी म्हटलंय त्यांनी. आपण सगळे कॉमेडी म्हणून सगळे तुम्ही प्रश्न पण विचारले आणि सगळ्यांनी उत्तर दिलं की कॉमेडी करण्याचा प्रयत्न केला आणि तो फसला. पण आता जाता जाता किमान व्हिडिओच्या शेवटी काहीतरी कॉमेडी व्हायला पाहिजे ना, म्हणून मी ते वाचून दाखवतो मी तुम्हाला सगळ्यांना.
हम्म, ओके,
दिग्दर्शक संजय अमर या चित्रपटाविषयी सांगतात, ही घोस्ट कॉमेडी असली तरी ती एका आगळ्या वेगळ्या प्रेमकथेची सांगड घालते. कलाकारांच्या ताकदीमुळे ही संकल्पना पडद्यावरती प्रभावीपणे साकारता आली. प्रभावीपणे सुबोध आणि रिंकूची फ्रेश जोडी, प्रार्थना आणि अनिकेत सारखे अनुभवी कलाकार यांचं योगदान अमूल्य आहे. आता चित्रपटाचे निर्माता रजत अग्रवाल काय म्हणतात बघा. आजच्या पिढीला नेहमी काहीतरी हटके आणि नाविन्यपूर्ण बघायचं असतं. बेटर हाफची लव्हस्टोरी हे त्याचं उत्तम उदाहरण आहे. यामध्ये विनोद, सस्पेन्स, भावना आणि स्टार कास्ट यांचं परिपूर्ण मिश्रण आहे, असं ह्या दोघांचं मत आहे.
ठीक आहे. आता बघ, एक कॉन्टेंट रायटरने लिहिलेलं लाईन आहे, तर कॉन्टेंट रायटरला जे काम दिलं त्यांनी चांगलं दिलं.
ते काही असो, पण आपण जरी शब्दशः जरी आपण त्याचा अर्थ नाही धरला ना,
आणि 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 दुसरा प्रोड्युसर आहे, त्यांनी पैसे टाकले. आता तो हे तर नाही बोलणार की कट गया.
पण मज्जा तर त्यांच्या ट्रेलरच्या खाली जे कमेंट्स आलेत ते वाचण्यात आहे.
<chuckles> ते वाचण्यामध्ये आहे. अं,
म्हणजे आल्या असतील तर, ट्रेलर पाहिलं असेल तर.
एक कमेंट त्याच्यामध्ये होती ना,
नाही नाही, ट्रेलर का नाही. subodh bhave
अरे मेल्या तुझ्या कान.
सहा लाख व्ह्यूज आहे ट्रेलरला. तुम्ही काय समजता काय ट्रेलरला? हा,
एक कमेंट मस्त आहे त्याच्यातली, की <clears throat> म्हणजे माझ्या मनातली कमेंट आहे म्हणून मी तुम्हाला सांगतो. त्यांनी सांगितलं की दोनशे रुपये देऊन चित्रपट कोण बघणार आहे, म्हणजे दोनशे रुपयाचं तिकीट काढून कोण चित्रपट बघणार आहे, आम्हाला दोनशे रुपये दिले तरी आम्ही बघणार नाही ते चित्रपट, असं त्याच्यामध्ये ती कमेंट आहे.
हम्म. <chuckles>
तर त्याचे दोनशेला मी अजून दोन शून्य जोडतो, म्हणजे मी मला दोन हजार दिले तरी मी बघणार नाही. जर मला तुम्ही कुणी विचारलं तर दोन हजार रुपये देतो
मी तुम्हाला तरी काही पटकन कमेंट दाखवतो.
तरी मी बघणार.
अ, खिलाडी के जी एफने सांगितलंय एवढा पण अ, फालतू नाहीये. Okay. Trader R R R flop एक और अल्ट्रा बकवास, ओनली मेकिंग फ्लॉप फिल्म्स. बापरे, लोकांनी खूपच रिंगूला असं मॉडर्न रोलमध्ये अजिबात सूट होत नाही, फ्लॉप मूवी. ओके ओके, लोकांनी खूप जास्त, जाऊ दे. आपण आपण कशाला कोणाच्या काम आणि मेहनतीवर आपण एक रिॲक्ट करतोय की आपल्याला कसा वाटला. आपली हा नेहमीच अपेक्षा असते की मराठी सिनेमाचे ट्रेलर आणि मराठी सिनेमा चांगलाच असावा. सर शेवटी डिसअपॉइंट होणारे आपणच आहोत, बनवणाऱ्यांना मला नाही वाटत फरक पडत आहे. एनिवेज, आजसाठी एवढंच. लवकरच होपफुली चांगला सिनेमा येईल, आपण चांगल्या सिनेमाच्या ट्रेलरला रिॲक्ट करू. अ, मला माहित नाही या सिनेमाच्या प्रीमियरला आता आपल्याला बोलवतील की नाही, पण जर बोलवलं तर आपण आपली टीम नक्कीच पाठवू होपफुली. सो या ट्रेलर च्या रिॲक्टच्या एपिसोडमध्ये एवढंच. अ, काही लास्ट काही शब्द कोणाला बोलायचे आहेत? Anything anything anything? Okay.
नाही.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
जय हिंद.